यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या स्वाती मोहन राठोड हिचा एम के फाउंडेशनच्या वतीने सत्कार. सोलापूर शहरातील स्वाती मोहन राठोड ही बंजारा समाजातील मुलगी अतिशय गरीब परिस्थितीत शिक्षण घेऊन यूपीएससी परीक्षेत चारशे ब्याण्णव रँक घेऊन पास झाली. स्वातीच्या या यशामुळे त्यांच्या परिवारात आनंदाचे वातावरण पसरले आहे. स्वाती ही लहानपणापासूनच जिद्दी, हुशार व होतकरू असल्याने काबाड कष्ट करून भाजी विकून आई वडिलांनी तिला शिकवले. स्वातीने आपल्या घराच्या परिस्थितीची व आई वडिलांची मेहनत याची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून यश मिळवून दाखवले. स्वातीच्या या यशाबद्दल आज एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनोरे यांनी स्वाती राठोड यांच्या घरी भेट देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्वातीने आपल्या यशाचे श्रेय आई वडिलांना, शिक्षक वर्ग तसेच वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या सर्व स्नेही मंडळींना दिले आहे. स्वातीच्या यशाने शुभेच्छांचा वर्षाव सर्व समाज बांधवांकडून व मित्रमंडळीकडून होत आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.